श्रोते हो नमस्कार, तुम्ही ऐकताय radio Vishwas 90.8 community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज आणि मी आहे RJ श्रद्धा. अर्थातच वारली चित्रकलेवर जिची श्रद्धा अशी RJ श्रद्धा. रसिक हो, विनोबा म्हणे ह्या कार्यक्रमामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करते. विनोबा म्हणे ह्या कार्यक्रमामध्ये आपण जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांशी गप्पा मारत असतो. ओपन लिंक फाउंडेशन आणि संजय दालमिया सर यांनी सुरू केलेला विनोबा हा ॲप, जो शिक्षकांना सहाय्यक असा ॲप आहे आणि ज्यामध्ये शिक्षकांनी राबवलेल्या उपक्रमांचं अपडेट केलं जातं, वेगवेगळे उपक्रम त्यामध्ये शेअर केले जातात आणि ज्या शिक्षकांचे उपक्रम स्तुत्य आहेत अशांना post of the month reward दिला जातो. हा उपक्रम सध्या महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्ये सुरू आहे आणि नाशिक जिल्हाभरातल्या विविध जिल्हा परिषदेच्या शाळांमधले प्राथमिक शिक्षक ज्यांना post of the month reward मिळतोय त्यांना आपण रेडिओ विश्वासच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित करतो आणि त्यांच्याशी गप्पा मारत असतो. तर आज सुद्धा माझ्यासोबत आहेत श्रीमती मंजुषा बबन लोखंडे, ज्या आलेल्या आहेत PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा मंगरूळ चांदवड इथून. तर त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. तर मी त्यांचं स्वागत करते. मॅडम, अतिशय मनपूर्वक स्वागत तुमचं.
नमस्कार.
आणि कसं वाटतंय आज इथे येऊन तुम्हाला?
खूपच छान, अगदी मस्त अनुभव आहे हा आणि पहिला अनुभव आहे माझा.
बरं,
<laughs>
क्या बात. तुम्हालाही भेटून खूप छान वाटलं मला. तर विनोबा हे ॲप तुम्ही वापरता आहात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट टाकता आहात आणि तुम्हाला post of the month reward मिळालेला आहे.
हो.
तर ज्या वेळेला तुम्हाला पुरस्कार मिळाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून, तर त्यावेळेचा भेटीचा प्रसंग कसा होता, तो सन्मानाचा ती वेळ कशी होती?
हो. हो. तो सन्मान ज्यावेळेस आम्हाला मिळाला त्यावेळेस खूप खूप आनंद झाला, कारण आम्ही विद्यार्थ्यांसाठी ते कार्य करत होतो आणि त्याचा गौरव झालेला होता. म्हणजे आणायचा तो विद्यार्थ्यांचाच गौरव त्या ठिकाणी होता, त्यामुळे खूप आनंद झालेला होता आम्हाला जेव्हा ती पोस्ट आणि ते रिवॉर्ड मिळालं, खूप आनंद झालेला होता.
हम्म. हम्म, हम्म. आत्तापर्यंत किती पोस्ट मिळाले आहेत तुम्हाला?
आत्तापर्यंत दोनदा, एकदा क्लस्टरची पोस्ट मिळालेली होती आणि एकदा जी आहे ती जिल्हा लेवलची मिळालेली होती आणि स्पेल बीमध्ये पण जिल्हा लेवलचा रिवॉर्ड मिळालेला आहे.
हम्म. हम्म.
3 पोस्ट मिळालेले आहे आत्तापर्यंत.
क्या बात. बरं बरं. आणि त्यावेळेला तुम्ही काय काय उपक्रम पोस्ट केले होते आठवतात?
हो, आम्ही म्हणजे स्पेल बीमध्ये माझे मुलं जे आहेत, मी आता 6वी आणि 7वीच्या वर्गांना शिकवते.
हं.
तर स्पेल बीमध्ये आमची जी मुलं आहेत ती दर महिन्याचे जे स्पेलिंग्ज येतात ते पाठ करतात आणि त्यांचे व्हिडिओज तयार केले जातात.
हं. हं. हं, हं, हं.
अगदी म्हणजे त्यांना इतकी गोडी लागली ना त्याची की ते विनोबा ॲप मुलांनी पण ते डाउनलोड केलेलं आहे, पालक पण वापरतात ते आणि त्यातनं ते स्पेलिंग डाउनलोड करून घेतात आणि पाठ करतात आणि मला येऊन सांगतात, मॅडम चला ना आपण व्हिडिओ बनवूया.
हं, हं.
म्हणजे इतका मुलांमध्ये पण तो आनंद आहे, कारण त्यांची पोस्ट त्यांना पण दिसते, त्यांचे पॉईंट्स पण दिसतात आणि मग ते पॉईंट्स वाढणं, ते मग ज्यावेळेस आम्हाला ती जिल्ह्याची रिवॉर्ड मिळाला त्यावेळेस माझ्याबरोबर मुलांना पण खूप आनंद झाला की त्यांच्यामुळे म्हणजे आपल्यामुळे आपल्या मॅडमला रिवॉर्ड मिळतोय बा असं.
<chuckles> हां. बरोबर. हं. वाह! <laughs>
छान आनंदाचे क्षण होते ते खरंच आणि अजूनही ते काम कंटिन्यू चालू आहे आमचं.
हं, हं. बरं.
शिक्षकी पेशामध्ये किती वर्षापासून आहात?
मला 27 वर्ष झाले.
बरं. आणि पहिलं पोस्टिंग कुठे झालं होतं?
पहिलं पोस्टिंग माझं मंगरूळ शाळेतच होतं. मी अगदीच अवघ्या 20 वर्षाची असताना जॉईन झालेली होती.
अच्छा. बरं.
13 एक वर्ष तिथे आणि मग नंतर 2 शाळा बदलल्या आणि पुन्हा परत आता त्याच शाळेवर आहे.
हं. अच्छा. मग जुने विद्यार्थी भेटतात?
हो, आणि बरेचसे माझ्या जुन्या विद्यार्थ्यांचीच मुलं आज माझ्याकडे विद्यार्थी म्हणून आहेत.
क्या बात है!
<chuckles> हो, खूप आनंद तो एक.
त्याच्यासारखा वेगळा आनंद नाही. <laughs> वाह!
<chuckles>
मुळातच शिक्षिका व्हावं असं का तुम्हाला वाटलं? का ठरवलं?
म्हणजे माझे वडील पण टीचर आहे. त्यामुळे घरामध्ये सगळं एज्युकेशनल वातावरण होतं आणि बालपणी पण मला नेहमी असं वाटायचं की मी शिक्षक व्हावं.
हां.
कारण विद्यार्थ्यांमध्ये आपण म्हणजे एक चांगला नागरिक घडविण्यासाठी जो बदल आपल्याला करायचा आहे किंवा चांगला भारत घडवायचा आहे, तर ती सुरुवात खरं एज्युकेशनमधूनच होणार आहे.
हं. हं. अगदी.
त्यामुळे मग तो विचार पहिल्यापासून असल्यामुळे मला शिक्षिका व्हावं वाटलं आणि त्याप्रमाणे आज तागायत काम चालू आहे, इथून पुढे चालू राहणार आहे.
नक्की, नक्की. तर कशा पद्धतीची आपली शाळा आहे? विद्यार्थी संख्या किती आहे आणि कितवीपर्यंत शाळा आहे?
हां, आता आमची जी जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा आहे, इथे जवळपास पहिली ते सातवीचे वर्ग आहेत आणि 300 विद्यार्थी आता सध्या तिथे शिक्षण घेत आहेत.
हं. बरं. बरं.
तर आमची शाळा अतिशय निसर्गरम्य, म्हणजे त्या शाळेमध्ये एंट्री केल्यानंतर असं वाटतं की अरे बापरे, आपण तेवढं सुंदरशा गार्डनमध्ये आलेलो आहे.
हं.
खूप सुंदर सुंदर झाडं लावलेली आहेत, बगीचा आहे, लॉन्स वगैरे आहे आणि शाळेमध्ये सगळं एज्युकेशनल सगळं साहित्य आहे.
अच्छा. हं, हं, हं.
अटल लॅब आहे, सायन्स लॅब आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटीज क्लब्स आहेत, संगीतचे इन्स्ट्रक्टर वगैरे आहेत, खेळाचे इन्स्ट्रक्टर आहेत.
हं. हं, हं. बरं.
म्हणजे जेवढ्या सुविधा आपण इंग्लिश मिडियमच्या मुलांना देतो ना, तेवढ्या सगळ्या सुविधा आज आमच्या शाळेमध्ये उपलब्ध आहेत.
हं, हं. हं. बरं.
त्यामुळे आजही आमच्या शाळेत तो पट टिकून आहे आणि मुलं खूप आनंदाने शिक्षण घेतात तिथे.
वाह!
त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आमच्यासाठी खूप समाधान देऊन जातो.
बरं. खूपच छान. आणि जेव्हा तुमची आणि विनोबाची ओळख झाली, मग तेव्हा कसं वाटलं तुम्हाला, की हे टेक्नॉलॉजी आपल्याला वापरता येईल, नाही येईल, असा कधी प्रश्न आला?
हो. हां. आणि जेव्हा विनोबाचं अगदी स्टार्टला जेव्हा त्यांनी डेव्हलप केलं, त्यावेळेस आम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं सुरुवातीला, पण थोड्याशा काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आले.
हं. हं, हं, हं.
सुरुवातीला समजायला पण थोडीशी अडचण गेली, कारण आम्हाला जेव्हा तुमचे ते कॉर्डिनेटर आले होते अगदी सुरुवातीला जॉईन, म्हणजे जेव्हा त्यांनी डेव्हलप केलं त्यावेळेस. मग नंतर जेव्हा पुन्हा एकदा एक कॉर्डिनेटर आमच्या शिक्षण परिषदेच्या दरम्यान आले आणि त्यांनी आम्हाला खूप छान समजून सांगितलं आणि तिथल्या तिथे प्रॅक्टिकल पण घेतलं आणि त्यानंतर मात्र मग आमची जी गाडी सुसाट सुरू झाली ती आज तागायत विनोबा ॲपवरती अगदी मस्त चालू आहे.
हं. बरं. <chuckles> क्या बात है! किती पोस्ट टाकल्या असतील आतापर्यंत?
आत्तापर्यंत मी तर 150 पोस्ट टाकले असतील.
हो. बरं.
हां, म्हणजे त्या TLMमध्ये असतील किंवा मग क्षेत्रभेट असेल किंवा आमच्या चांगल्या चांगल्या प्रेरणादायी कार्यक्रम असतील किंवा स्पेल बी असेल, सगळ्या याच्यामध्ये ओव्हरऑल वगैरे.
हं, हं, हं. हां. बरं, बरं.
हां.
क्या बात है! आणि इतरांच्या पण पोस्ट तुम्ही बघत असाल, इतर शिक्षकांच्या.
हो, हो, हो.
मग ते कधी त्या गोष्टी आपल्या शाळेवरती इम्प्लिमेंट केल्या का?
हो, मी म्हणजे इतरांच्या पोस्ट बघत असताना त्यातला जर एखादा उपक्रम आपल्याला छान वाटला ना, तर त्या शिक्षकांना तसं आपण त्यांचं अभिनंदन करायचं आणि ती पोस्ट किंवा त्या प्रकारचा उपक्रम आपण आपल्या शाळेवरती राबवायचा.
हं, हं.
जे आपल्याला फायद्याचं आहे ते नक्कीच घ्यायचं.
<chuckles> बरं.
<laughs> तो फायदा आहेच.
आता कितवीचे वर्ग आहेत तुमच्याकडे?
आता माझ्याकडे सध्या 6वी आणि 7वीचा वर्ग आहे.
बरं. मग तुम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडून काही ॲक्टिव्हिटी करून घेत असता त्यावेळेला विद्यार्थ्यांचा उत्साह कसा असतो, त्यांचा रिस्पॉन्स कसा असतो?
आता ज्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत घेत असताना मुलांना कोणालाही जनरली ॲक्टिव्हिटी करणं आवडतंच, बसून राहण्यापेक्षा किंवा नुसतं ऐकण्यापेक्षा.
हां.
त्यामुळे आमचं सध्याचं जे एज्युकेशन आहे हे स्किल बेस्ड आणि ॲक्टिव्हिटी बेस्ड आहे.
हं.
त्यामुळे त्यांना आवडतंच विद्यार्थ्यांना ॲक्टिव्हिटी करणं आणि त्याचे व्हिडिओ करून पोस्ट करणं. मग ही गोष्ट तर अजून अतिच आनंद देणारी आहे. <laughs> फार आवडतं मुलांना ते.
<chuckles> बरं. मग विद्यार्थ्यांमध्ये अशी कधी चुरस निर्माण होते का, की मॅडम माझा व्हिडिओ काढा, माझा असं काही?
<laughs> हो ना, मग मी तेच सांगते की स्पेल बीचे ज्यावेळेस मुलं स्पेलिंग पाठ करतात आठवडाभरामध्ये आणि मला स्वतः येऊन सांगतात, मॅडम माझा व्हिडिओ काढा आणि मला पोस्ट करा, माझा व्हिडिओ काढा आणि पोस्ट करा.
<chuckles> हं. हं. अच्छा.
म्हणजे त्यांना जेव्हा ते बघायला मिळतं ना डिजिटल प्लॅटफॉर्मवर, ते त्यांना फार आवडतं.
हं. हो. बरं. आणि मग पालकांचा दृष्टिकोन कसा बदलला आहे विनोबामुळे? त्यांच्यात काही बदल झालाय का?
आता आम्ही मुलांच्या लिंक्स शेअर करतो, जेव्हा त्यांचे व्हिडिओ अपलोड करतो आणि लिंक्स शेअर करतो, पॉईंट्स वगैरे वाढवण्यासाठी मुलं पण प्रयत्न करतात ना, मग ते लिंक शेअर केल्यानंतर मग त्या मुलांच्या नातेवाईकांमध्ये पण ती लिंक जाते, मग ते व्हिडिओ बघतात, अरे आपला हा मुलगा किती छान इंग्लिश बोलतो, त्याचं प्रोनाऊन्सिएशन किती छान आहे, म्हणजे फायदा आहेच त्याचा उत्तम.
हं. हं, हं. हो. हं, हं, हं. बरं, बरं. <chuckles> आणि साधारण काय पद्धतीचं आपल्याकडे कशा पद्धतीने आपण उपक्रम राबवत असतो?
<laughs>
म्हणजे काही जयंती पुण्यतिथी असेल, सणवार असतील, तर हे कसे साजरे होतात शाळेत?
हो, शाळेमध्ये जयंती पुण्यतिथ्या ह्या राबवल्याच जातात.
हं.
त्याच्यामध्ये मग वेशभूषा असेल, संभाषण, वक्तृत्व वगैरे घेतले जातात किंवा एक छोटीशी नाट्यछटा, गायन वगैरे अशा प्रकारचे उपक्रम घेतले जातात.
हं.
आणि पर्यावरण, विज्ञान यांच्याशी रिलेटेड पण उपक्रम घेतले जातात, जेणेकरून पर्यावरण संरक्षण, संवर्धन होईल या दृष्टीने उपक्रम राबवले जातात शाळेमध्ये.
हं. हं, हं, हं. बरं, बरं. आणि आत्ताच आषाढी एकादशी होऊन गेली, तर त्याचं सेलिब्रेशन कसं झालं आपल्याकडे?
हां, आषाढी एकादशीला आम्ही विठ्ठल रुक्माई बनवलेले होते आणि मुलांनी टाळकरी, वारकरी यांची वेशभूषा करून आलेले होते, टाळ, मृदुंग. आणि विद्यार्थिनी ज्या आहेत त्या रुक्माईच्या वेशात होत्या काही जणी आणि काही जणी वारकरींच्या वेशात होत्या.
हं, हं.
मग आम्ही शाळेमध्येच विटा ठेवून आणि विठ्ठल रुक्माईची पूजा केली, रिंगण सोहळा घेतला, त्याच्यानंतर टाळ मृदुंगाच्या तालावरती एक नर्तन फेरी घेतली आणि गावामधून मिरवणूक काढून विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे त्याचा समारोप केला आणि त्याचा सुंदर व्हिडिओ करून पोस्ट केलेला आहे.
अरे वाह! हं. वाह! वाह, वाह! खूपच छान.
सुंदर कार्यक्रम झाला अगदीच.
बरं, बरं. आणि यासोबत आपल्याकडे परसबाग पण कसा उपक्रम राबवला होता?
हो, तर आमच्या PMC अंतर्गत आम्हाला परसबाग हा उपक्रम आहे.
हं.
जनरली सर्व शाळेमध्ये आहे. परसबागेमध्ये वेगवेगळे रोपं वगैरे लावून जे फळभाज्या वगैरे येतात त्या पोषण आहारामध्ये वापरायच्या आहेत.
हो.
त्यामुळे आमच्या शाळेमध्ये पण आम्ही सुंदर परसबाग तयार केलेली आहे.
हं.
तर ह्या वर्षीच्या परसबागेमध्ये आम्ही टोमॅटो, कांदे, कोबी, फ्लावर, शिमला मिरची आणि शेवग्याची वगैरे झाडं लावलेली आहेत.
हां, हां.
तर याचं उत्पादन घेतलं आणि याची जी मशागत आहे ती आम्ही स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांकडूनच करून घेतो.
बरं.
आणि जे गरजेचं आहे तेवढं डेली पोषण आहारामध्ये वापरलं जातं आणि एक्सेस जे असेल ते परिसरामध्ये एक उत्पादक घटक म्हणून विक्री पण केली जाते.
हं. हं.
तर मागच्या वर्षी आम्हाला 3-1 हजार रुपयांची उत्पादन झालेलं होतं परसबागेमधून, शाळेमध्ये वापरून उरलेल्या याच्यामधून.
बरं. क्या बात है! अच्छा.
छान उपक्रम आहे तो पण. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये श्रमप्रतिष्ठा आणि शेतीविषयी आवड, आज खरं गरज आहे आपल्याला शेतीकडे जाण्याची.
हं. हं. अगदी, अगदी.
प्रत्येकजण नुसतं नोकरीकडे पळतोय, पण मग आज भारत जो आपला शेतीप्रधान देश आहे, तर शेतीकडे वळणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्या दृष्टीने अतिशय स्तुत्य उपक्रम आहे तो.
खूपच छान मुद्दा मांडला मॅडम तुम्ही.
<laughs>
आता मला थोडंसं जाणून घ्यायचं आहे, की दप्तरमुक्त शनिवार, आनंदी शनिवार ज्याला आपण म्हणतो, तो कशा पद्धतीने साजरा केला जातो?
तर दप्तरमुक्त शनिवारमध्ये माझ्याकडे 6वी ते 8वी 7वीपर्यंत वर्ग आहे. तर आम्हाला दप्तरमुक्त शनिवारमध्ये व्यावसायिक शिक्षणावर भर देण्यासाठी सांगितलेलं आहे.
हं. अच्छा.
तर एक आमच्या शाळेमध्ये 1 ते 4मध्ये आहेत ना, त्याच्यामध्ये वेगवेगळे मनोरंजनात्मक खेळ घेतले जातात.
हं, हं.
शिवाय व्यावसायिक शिक्षणाला मदत होईल अशा क्षेत्रभेटी दिल्या जातात.
हं. बरं.
तर माझ्या 6वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही दर शनिवारी एक क्षेत्राला भेट देतो, जेणेकरून त्यांच्यातनं त्या व्यवसायाचं शिक्षण त्यांना मिळेल, त्याची लिटरसी त्यांच्यामध्ये निर्माण होईल त्या व्यवसायाबद्दल.
हं. बरं. हं.
मग ते शिल्पकला असो, आर्ट असो किंवा परिसरातली शेती असो, एखादा पेट्रोल पंप असो, कोणताही व्यवसाय असो, तिथे व्हिजिट दिली जाते आणि त्याचं नियोजन हे वर्षाच्या पूर्वीच केलं जातं आणि नियोजनानुसार मग वर्षभर कार्यवाही चालू असते.
हं. बरं, बरं. वाह, वाह, वाह! किती छान. म्हणजे आपण फक्त शाळा एके शाळा, अभ्यास एके अभ्यास असं नाही, तर त्याच्यात पण आपण काही वर्गवारी केली आहे, की आज ह्या पद्धतीचं शिक्षण, उद्या त्या पद्धतीचं शिक्षण.
हो हो, नियोजन.
आणि खूपच छान वाटलं मला हे सगळं ऐकून. म्हणजे विद्यार्थ्यांचा आपण सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावरती पूर्णपणे भर देतो आहोत.
हो, विद्यार्थी हा नुसता पुस्तकी किडा नकोय, तर त्याला जगता आलं पाहिजे.
हं. नक्कीच.
21व्या शतकात तो समर्थपणे जगला पाहिजे, यासाठीच प्रयत्न चालू आहेत आमच्या संपूर्ण स्टाफचे, मुख्याध्यापकांचे, शाळेचे.
हां. वाह! खूपच छान. तर इतक्या वर्षाचा अनुभव आहे, वेगवेगळ्या शाळांवरती आपण काम केलं, तर मग अनेक असे अनुभव असतील जे लक्षात राहिले.
हो.
मग त्यापैकी काही इथे सांगावंसं वाटतंय का?
तर म्हणजे ज्यावेळेस मी सुरुवातीला जॉईन केलं ना, तर त्यावेळेस मनाची खुणगाठ बांधलेली होती की जे करायचं ते क्रियाशील राहूनच करायचं, प्रवाहातून बाहेर पडायचं नाही, स्वतःला सातत्याने अपडेटच ठेवायचं.
हं. हं.
त्यामुळे वेगवेगळ्या शाळेंवर अनुभव आलेले सगळे उत्तमच आहेत.
बरं, बरं. <chuckles>
हां, तर आम्ही म्हणजे मी यापूर्वी भोयगावच्या शाळेत होती.
हं.
ती शाळा सुरुवातीला क श्रेणीमध्ये होती, पण आम्ही आमच्या सर्व स्टाफने अगदी चांगले एफर्ट्स घेऊन, जे आता मी तुम्हाला सांगितलं अशा प्रकारचे विविध उपक्रम त्या शाळेवरही राबवून ती राज्यामध्ये अगदीच राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आलेली शाळा आहे.
हं. हं, हं. हं, हं. वाह!
अगदी अभिमानास्पद गोष्ट आहे ती माझ्यासाठी.
बरं, बरं. खूपच छान. बरं आणि जाता-जाता आपल्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींना काय सल्ला द्याल विनोबा ॲप वापरण्याविषयी?
विनोबा ॲप हे जे आहे ना, आपल्या शिक्षकांसाठी अगदी उत्तम व्यासपीठ आहे.
हां.
आपले जे कलागुण असतील किंवा आपण जे चांगले चांगले उपक्रम राबवतो, हे सगळे उपक्रम त्या स्टेजवर परफॉर्म करण्याचं एक आपलं चांगलं माध्यम आहे हे आणि याच्यामुळे आपण शिक्षकांशी आपसात संवाद साधू शकतो.
हं, हं.
आपलं अध्यापन कौशल्य वाढीस लागण्यासाठी किंवा समृद्ध करण्यासाठी पण याचा उपयोग होतो. विद्यार्थ्यांमधले जे वेगवेगळे गुण आहे ते विकसित करण्यासाठी, त्याला प्रेझेंट करण्यासाठी पण हे स्टेज चांगलं आहे. ह्या म्हणजे विनोबा ॲप आहे हे आपण जितक्या जास्त प्रकारे वापरू तितकं ते कमीच आहे.
नक्कीच.
इतकी अनेक व्हरायटी त्याच्यामध्ये आहेत.
हं.
TLM असो, टीचर स्टोरी असो, ॲक्टिव्हिटी क्लब असो, सुनहरा शनिवार असो किंवा नियोजन असो, वार्षिक नियोजन, डेली नियोजन, बऱ्याच गोष्टी त्यात आपल्याला उपलब्ध आहे.
हं, हं.
GR सुद्धा एका क्लिकवर त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतो.
क्या बात है!
त्यामुळे शिक्षकांच्या दृष्टीने अतिशय छान ॲप आहे हे आणि त्यामुळेच ते आज तागायत अगदी मस्त चालू आहे.
हं. <laughs> नक्कीच. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हेच सगळं सांगतोय, की विद्यार्थ्यांची प्रगती यातच खरं शिक्षकाचं समाधान असतं आणि ते तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय आज.
बरोबर.
खूप छान काम आहे मॅडम तुमचं आणि आज तुमच्याशी गप्पा मारून देखील खूप छान वाटलं. आज आपण खास इतक्या लांबून इथे उपस्थित राहिलात आणि आमच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्या, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते आणि पुढील सगळ्या वाटचालीसाठी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देते.
धन्यवाद मॅडम. माझा पहिला अनुभव हा मलाही खूप छानच वाटला. आज पुनश्च एकदा धन्यवाद.
नक्कीच. Thank you so much. तर मंडळी, विनोबा म्हणे या कार्यक्रमामध्ये आज आपण गप्पा मारल्या PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा मंगळूर चांदवड इथून आलेल्या श्रीमती मंजुषा लोखंडे यांच्याशी. कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, पण तुम्ही ऐकत रहा radio Vishwas 90.8 community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज.